हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मी महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून आभार मानतो. त्याच पद्धतीनं माझ्या रायगडच्या, पनवेलच्या, नवीन मुंबईच्या या सगळ्या जनतेचं मनापासून आभार मानतो की एवढ्या प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पार्टी महायुतीला भरभरून यश दिलं. दुसरा आभार मी यांचं मानतो की माझ्या नेत्यांचं, मग ते आदरणीय नरेंद्रजी मोदीजी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्रजी असतील, या ठिकाणी प्रदेशाचे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी बावनकुळे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे प्रभारी आदरणीय भूपेंद्र साहेब, शिवप्रकाशजी, अनेक आमचे नेते वैष्णवजी, या सगळ्यांनी या ठिकाणी अतिशय मनापासून भारतीय जनता पार्टीची विचारधारा खाली पोहोचवण्यासाठी ह्या एक महिन्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आपल्या महाराष्ट्राचा लाडका देवाभाऊ खऱ्या अर्थानं त्यांच्या नेतृत्वाखाली एक क्रांतिकारी विजय भारतीय जनता पार्टी या महायुतीचा या महाराष्ट्रामध्ये झाला, म्हणून या नेत्यांचाही मी आभार मानतो. निश्चितच मला विक्रांतजीच्या आज महाराष्ट्र प्रदेशनी आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील किंवा दिल्लीच्या नेतृत्वाने विश्वास ठेवून विक्रांतजींना त्या ठिकाणी एम एल सी दिली, आमदार केलं आणि एक मोठा विश्वास या ठिकाणी त्याच्यावरती टाकला. आणि आता आपल्याला दिसलं तो आमदार होऊन एक महिनाही झाला नाही, पंधरा वीस दिवसच झाले आणि इतकं मोठं चित्र आम्ही पनवेलमध्ये सुद्धा कुठंतरी, भले आमचा खरेचा वाटा आहे, पण तो करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आम्ही आमच्या होम प्लेसपासून सुरुवात करतो. महाराष्ट्रामध्ये तर विक्रांतजीनं खूप काम केलं. आज आपण एबीपी माझावरती त्या ठिकाणी आपण डिबेटमध्ये सगळीकडे बघितलं आणि पूर्ण महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी जबाबदारी त्याच्यावरती दिली गेली, विश्वासानं दिली गेली. आणि गेले अनेक वर्ष, दोन अडीच तीन वर्षाचा विक्रांत कधीतरी घरी येतोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे सगळ्या आंदोलनापासून ते आत्तापर्यंतच्या यशापर्यंत विक्रांतजींनी भरपूर काम केलं. ते काम करायची संधीसुद्धा जर पक्षाने दिली नसती तर विक्रांतजीला ते करता आलं नसतं. देवेंद्र साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी किंवा प्रदेशाच्या नेतृत्वाने जो विश्वास टाकला त्याच्यामध्ये आमचे त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण असतील, त्या ठिकाणी आशिष शेलार जे असतील, चंद्रकांत दादा असतील, या सगळ्यांनी विश्वास टाकला आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं हे विक्रांतनी केलं, आता परिश्रम केलं आणि त्याच्यामुळे तो यशस्वी झाला. आणि आज आपल्याला जर चित्र बघितलं, महाराष्ट्रभराचं चित्र बघितलं तर विक्रांतकडे आज महासचिव म्हणून या महाराष्ट्राची जबाबदारी आहे. देवेंद्र आपल्या त्या ठिकाणी बावनकुळे साहेब या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये आपण विचार जर केला तर आपल्याला यश फक्त कोकणात मिळाले असं नाही, आपल्याला फक्त मुंबईत मिळाले असं नाही. हे यश मुंबईत छत्तीस पैकी पंचवीस जागांवरती आम्ही गेलो महायुती म्हणून, एक लक्षात घ्या. त्या ठिकाणी आम्ही कोकणामध्ये एकोणचाळीस पैकी तेहतीस जागा, विचार फक्त सहा सहा जागा दुसऱ्याला दिल्या आम्ही, छत्तीस जागांवरती आम्ही त्या ती छत्तीस सॉरी तेहतीस तेहतीस नाही छत्तीस जागांवरती आम्ही विजयी झालो. त्या ठिकाणी आपण मराठवाड्यामध्ये आम्हाला मराठी बांधवांनी सुद्धा, मराठा क्रांती मोर्चानी सुद्धा भरभरून मदत केली. जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मराठा आरक्षण दिलं होतं ते जनता विसरली नाही, मराठा विसरला नाही. आणि मराठवाड्यात सुद्धा बेचाळीस सीट त्या ठिकाणी त्या निवडून येतात. त्या ठिकाणी विदर्भामध्ये आमच्याकडे जवळजवळ अठ्ठेचाळीस सीट विदर्भामध्ये निवडून येतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडतीस सीट निवडून येतात. म्हणजे कुठला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, उत्तर महाराष्ट्र एकही असा विभाग नाही की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला नाकारले. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये यश निर्माण झालं. आणि विक्रांतजी, विक्रांतजीची टीम, आदरणीय मला अभिमान वाटला की देवेंद्र साहेबांनी हे यश जे मिळालं ते ह्या टीमचं यश आहे. इतका मनाचा मोठेपणा देवेंद्र साहेबांनी दाखवला. खऱ्या अर्थाने यश खऱ्या अर्थानं देवेंद्र साहेबांचंच आहे, बावनकुळे साहेबांचं आहे, आमच्या केंद्रीय नेतृत्वाचं आहे, मोदीजींच्या नेतृत्वाचं आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांचं आहे. त्या सगळ्यांचं हे नेतृत्वाचं यश असल्यामुळं हे टीमचं सगळं यश आहे आणि मित्रांनी त्यातला एक छोटासा पार्ट आहे, त्यांनी त्याच्यामध्ये काम केलं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.